नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त एकदम जबरदस्त भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. नको राजेशाही, नको ठोकशाही, संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही, संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही. आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पल्लवी आहे. आज आपण सर्वजण भारतीय संविधान दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताच्या संविधान सभेने भारतीय संविधानाचा स्वीकार केला होता, म्हणून हा दिवस साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाचे निर्माते म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आणि ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानाने भारतातील सर्व नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यासारखे अत्यंत महत्त्वपूर्ण मूल्ये दिली. संविधानामुळे आपल्या सर्वांना मूलभूत अधिकार मिळाले आहेत आणि त्याचबरोबर आपल्या कर्तव्यांचीही जाणीव होते. संविधानाला तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांचा कालावधी लागला होता. संविधानाचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये संविधानिक मूल्यांची जनजागृती करणे हा आहे. या विशेष दिनानिमित्त आपण सर्वांनी संविधानातील मूल्यांचा आदर करण्याची आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपले कर्तव्य बजावण्याची शपथ घेऊया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.